नागपूर विधिमंडळ परिसरामध्ये पाणी शिरल्यानं विधिमंडळाच्या इतिहासात पहिल्यांदाच कामकाजामध्ये अडथळा, दोन्ही सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. खारघर जमीन व्यवहाराला स्थगिती दिल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान परिषदेत घोषणा. सर्वोच्च न्यायालयाचे खटले विविध पीठांना देण्याचे अधिकार सरन्यायाधीशांना असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. अंधेरी पूल दुर्घटनेनंतर मुंबईतल्या 445 पुलांच्या स्ट्रक्चरल ऑडिटला आजपासून सुरुवात, या कामासाठी 12 जणांचं पथक नियुक्त. खंडाळ्याजवळ मदुराई एक्स्प्रेसचा डबा घसरला, वाहतूक विस्कळीत, काही रेल्वे गाड्या रद्द. फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धेमध्ये उपांत्य फेरीत आज उरुग्वे फ्रान्स तसंच बेल्जियम ब्राझील आमनेसामने. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीत भारतीय खेळाडूंची चमकदार कामगिरी. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रामध्ये मी ज्योती आंबेकर आपलं स्वागत करते. आता पाहूया बातम्या विस्तारानं. नागपुरामध्ये आज सकाळपासून मुसळधार पाऊस झाला. विधानभवन परिसरातही अनेक ठिकाणी पाणी साठलं. विधानसभेचं कामकाज सुरू होताच तळघरात असणाऱ्या वीजगृहात पाणी साठल्यामुळे वीज पुरवठा खंडित करावा लागला. त्यामुळे एका तासासाठी सभागृहाचं कामकाज तहकूब केल्याचं अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी घोषित केलं. मात्र त्यानंतरही वीज पुरवठा सुरू न झाल्यामुळे कामकाज दिवसभरासाठी स्थगित केल्याची घोषणा अध्यक्षांनी केली. ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी यासंदर्भात प्रतिक्रिया दिली.
विधानमंडळामध्ये आज जी स्विचिंग सेंटर आपण बंद केल्यामुळं आणि आम्ही स्वतः बंद केल्यामुळं 1 तास 10 मिनिट स्विचिंग सेंटर खबरदारीची उपाययोजना म्हणून बंद केला होता. 11 वाजून 20 मिनिटांनी स्विचिंग सेंटर सुरू केलेला आहे. पाऊस या विदर्भामध्ये जो अपेक्षित होता तो त्यापेक्षा सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे, चांगला पाऊस आहे, शेतकऱ्याकरता आनंदाची गोष्ट आहे.
पण तांत्रिक उद्या मुद्दे तयार होऊ नये किंवा विधानभवनामध्ये अजून काही शॉर्ट सर्किट होऊ नये म्हणून 1 तास 20 मिनिट वीज बंद करण्यात आली होती. तेही स्विचिंग सेंटरने बंद केली. नागपूर शहरात वीज आहे, वीज इथपर्यंत आहे, पण केवळ स्विचिंग सेंटर बंद केलेला होता, तो सुरू झालेला आहे आणि त्यामुळे विरोधकांनी धांदाच आरोप केलेला आहे.
नागपूरला पावसाळी अधिवेशन घेण्याचा जो सरकारचा अट्टहास होता, तर त्यासाठी सरकारची कुठली तयारी नव्हती. आपत्कालीन व्यवस्था सरकार करू शकलं नाही. खरं तर राज्य सरकारच्या मुख्यमंत्र्यांचा विधानमंडळामध्ये आम्ही आता अभिनंदनाचा ठराव मांडणार आहोत. राज्य तुम्ही त्या अंधारात ढकललंच आहे. आता विधान भवन अंधाराखाली तुम्ही आणलंय, राज्य बुडाले, आता विधानसभा फक्त बुडवायची शिल्लक राहिली होती, ते सुद्धा कर्तबगारी राज्य सरकारने आज करून दाखवलेली आहे.
दरम्यान या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महानगरपालिकेच्या मुख्यालयात जाऊन नियंत्रण कक्षाला भेट दिली आणि परिस्थितीचा आढावा घेतला. याविषयी अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये.
सुमारे 40 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर चौथा पावसाळी अधिवेशन नागपूरमध्ये सुरू झालं असलं तरी आजचा दिवस या अधिवेशनाच्या दृष्टीने संस्मरणीय ठरलेला आहे, किंबहुना तो ऐतिहासिक ठरलेला आहे. कारण काल रात्रीपासून नागपूरमध्ये जो प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस झालेला आहे त्या पावसामुळे नागपूर प्रचंड जलमय झालेलं आहे. नुसतंच नागपूर जलमय नाही झालं तर विधान भवन परिसर जो आहे तोही जलमय झाला आहे. परिणामी इथली वीज पुरवठा यंत्रणा पूर्णपणे कोलमडली आणि सभागृहाचं कामकाज, दोन्ही सभागृह कामकाज दिवसभरासाठी स्थगित करावं लागलं. अशा प्रकारे दिवसभरासाठी वीज पुरवठा नसल्याने कामकाज स्थगित करण्याची ही विधिमंडळाच्या कामकाजातली बहुधा पहिलीच घटना असावी. आज सकाळी 10 वाजता ज्यावेळेला विधानसभेचं कामकाज सुरू झालं त्यावेळेला सभागृहाच्या परिसरामध्ये, विधानभवनाच्या परिसरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाणी तुंबलेलं होतं. सगळीकडे मंत्र्यांना, कामगारांना, अधिकाऱ्यांना, पत्रकारांना सगळ्यांना अक्षरशः वाट काढतच पाण्यातून यावं लागतं आणि सभागृहामधल्या विधिमंडळातला बहुतांश परिसर हा अंधारमय झालेला होता, कारण इथल्या वीज पुरवठा यंत्रणा करणारी जी यंत्रणा जी आहे ती तळघरामध्ये आहे आणि तळघरामध्ये जवळजवळ गुडघाभर पाणी शिरलेलं होतं आणि ही यंत्रणा केव्हाही कोलमडेल अशीच परिस्थिती निर्माण झालेली होती. त्यामुळे जेमतेम सभागृह सुरू झालं आणि एक तासासाठी ते लाईट केव्हाही जाईल ही परिस्थिती निर्माण झाल्यामुळे एक तासासाठी स्थगित करण्याची घोषणा अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी केली. एक तासानंतर ज्यावेळेला सभागृह पुन्हा सुरू झालं त्यावेळेला संपूर्ण परिसरामध्ये हीच परिस्थिती कायम राहिल्यामुळे दिवसभरासाठी कामकाज स्थगित करण्याची घोषणा पुन्हा एकदा अध्यक्षांनी केली. विधान परिषदेचं कामकाज 12 वाजता सुरू झालं, त्यावेळेला सुद्धा तोपर्यंत इथली वीज यंत्रणा पुन्हा सुरू झालेली होती, वीज आलेली होती. मात्र खालच्या सभागृहाचं कामकाज बंद पडल्यामुळे वरचं सभागृह कसं चालायचं, कारण उपस्थितीच नव्हती. विधानसभेचं कामकाज ज्या वेळेला सुरू झालं त्यावेळेला सभागृहामध्ये उपस्थिती जेमतेम 25-30 आमदारांची होती. एक तासानंतर कामकाज जेव्हा पुन्हा सुरू झालं त्यावेळेला जेमतेम 40 आमदार सभागृहामध्ये मंत्री धरून उपस्थित होते. विधान परिषदे मात्र उपस्थिती बऱ्यापैकी होती, तरी सुद्धा विधान परिषद सुद्धा आता स्थगित करण्यात आलेली आहे आणि दिवसभरासाठी हे कामकाज स्थगित करण्यात आलेलं आहे. आज सकाळी 10 वाजता विधान भवनाच्या पायऱ्यांवरती विरोधी पक्षाच्या वतीने खारघर इथल्या जमीन घोटाळ्याच्या संदर्भामध्ये घोषणाबाजी करण्यात आली. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला एका बाजूला विरोधी पक्षांची घोषणा सुरू असताना दुसरीकडे शिवसेनेचे सदस्य नाणारच्या विरोधात, नाणारचा जो प्रकल्प आहे त्याच्या विरोधामध्ये घोषणा देताना दिसत होते. हे दोन्ही घोषणाबाजी आज सकाळी झाल्यानंतर दिवसभराचं कामकाज पूर्णपणे बंद पडलेलं आहे. त्याच वेळेला हेही कळलेलं आहे की इथे जी मंत्र्यांची आणि राज्यमंत्र्यांची राहण्याची व्यवस्था केली आहे त्या ठिकाणीही बऱ्याच ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. अनेक अधिकाऱ्यांची गैरसोय झालेली आहे, अनेक कर्मचाऱ्यांची गैरसोय झालेली आहे. त्यामुळे हे अधिवेशन बहुतांशपणे ऐतिहासिक आणि संस्मरणीय ठरेल अशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. सोनल चव्हाणसह मिलिंद लिमये, दूरदर्शन बातम्यांसाठी, विधान भवन, नागपूर.
नागपूरमध्ये सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे विधान परिषदेचं कामकाजही दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. याआधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदनात निवेदन करताना कथित सिडको जमीन घोटाळा प्रकरणी न्यायालयीन चौकशी पूर्ण होईपर्यंत संबंधित सर्व व्यवहारांना स्थगिती देण्याची घोषणा केली. नागपूरमध्ये आज झालेल्या पावसामुळे विधानभवनातला वीज पुरवठा खंडित झाला होता. मात्र योग्य ती खबरदारी घेऊन सोमवारपासून सुरळीत कामकाज सुरू होईल असं मुख्यमंत्र्यांनी सभागृहाला आश्वस्त केलं. सरकारला या सर्व शंका यापूर्वीच कळवल्या होत्या, मात्र सरकारनं खबरदारी घेतली नाही असा आरोप विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी केला. पशुसंवर्धन आणि दुग्ध विकास मंत्री महादेव जानकर यांनी सदस्यत्वाचा राजीनामा दिल्याचं विधान परिषदेचे सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी सभागृहाला सांगितलं. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी निवडणूक होणार असून या निवडणुकीसाठी महादेव जानकर यांनी राष्ट्रीय समाज पक्षाच्या चिन्हावर उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यांनी दुसऱ्या पक्षाद्वारे निवडणूक लढवली असा तांत्रिक मुद्दा निघून पक्षांतर बंदी कायद्याअंतर्गत निवडणूक लढवायला 6 वर्षांची बंदी येऊ शकते हा मुद्दा लक्षात घेऊन त्यांनी काल अर्ज भरण्यापूर्वी सदस्यत्वाचा राजीनामा दिला, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली. जानकर हे त्यांच्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवत असल्यानं केंद्रीय नेतृत्व त्यांच्याबाबत निर्णय घेईल. भाजपच्या 6 उमेदवारांपैकी कोण अर्ज मागे घेणार याबाबतचा निर्णय देखील केंद्रीय संसदीय समिती घेईल. मात्र विधान परिषद निवडणूक बिनविरोध होईल असा विश्वास पाटील यांनी व्यक्त केला.
राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेवराव जानकर यांनी 2 वर्षापूर्वी विधान परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावर म्हणणं बरोबर नाही का, हे चिन्ह नसतं, भारतीय जनता पार्टीच्या एबी फॉर्मवर विधान परिषदेचं सदस्यत्व घेतलं होतं. आता मात्र त्यांना अतिशय स्ट्रॉंगली असं वाटतंय की मला आमदार व्हायचं असेल तर राष्ट्रीय समाज पक्षाच्याच चिन्हावर म्हणजे एबी फॉर्मवर म्हणजे तिकिटावर व्हायचं आहे. त्यांनी राष्ट्रीय समाज पक्षाचा फॉर्म भरण्यापूर्वी भाजपचा राजीनामा द्यावा लागतो आमदारकीचा, अदरवाईज त्यांनी पक्षांतर केलं असा अँटी डिफेक्शन लॉ त्यांना लागू झाला असता आणि मग त्यातून त्यांना 6 वर्ष कुठलीच निवडणूक लढवता आली नसती. म्हणून त्यांनी काल राष्ट्रीय समाज पक्षावर फॉर्म भरण्याआधी भारतीय जनता पार्टीच्या आमदारकीचा राजीनामा दिला.
मुंबईत अंधेरी इथल्या पूल दुर्घटनेच्या पार्श्वभूमीवर मध्य आणि पश्चिम रेल्वे यांच्या हद्दीमध्ये येणाऱ्या विविध प्रकारच्या 445 पुलांच्या स्ट्रक्चरल ऑडिट अर्थात संरचनात्मक तपासणीला आजपासून सुरुवात झाली. या तपासणीसाठी 15 जणांच्या पथकाची नियुक्ती करण्यात आली आहे. या पथकात IIT मुंबईतले तज्ज्ञ, संबंधित रेल्वेचे वरिष्ठ अधिकारी, अभियंते आणि महापालिकेच्या तज्ज्ञ अभियंत्यांचा समावेश आहे. महापालिका आयुक्त अजय मेहता यांच्याबरोबर मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आला. मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे यांच्या हद्दीमध्ये railway overbridge, foot overbridge, skywalk असे विविध प्रकारचे एकूण 445 पूल आहेत. पुलांची संरचनात्मक तपासणी करताना जे पूल सर्वात जुने आहेत त्यांची तपासणी अगोदर केली जाणार आहे. महापालिका, मध्य रेल्वे आणि पश्चिम रेल्वे यांच्या अधिक चांगलं समन्वय नियमितपणे साधलं जावं या उद्देशानं दर महिन्याला नियमित बैठक देखील घेतली जाणार आहे. मुंबई पुणे रेल्वे मार्गावर खंडाळा रेल्वे स्थानकाजवळ पहाटे 3 वाजताच्या सुमारास मदुराई एक्सप्रेसचा एक डबा रुळावरून घसरल्याची घटना घडली. या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही, कोणी जखमी झालं नाही. मात्र डब्याचं प्रचंड नुकसान झालं. यामुळे मुंबई पुणे रेल्वे सेवा कोलमडली आहे. लोकमान्य टिळक टर्मिनसहून निघालेल्या मदुराई एक्सप्रेसला खंडाळा रेल्वे स्थानकाजवळ गाडीच्या मागच्या बँकरची मागच्या डब्यालाच जोरदार धडक बसल्यानं हा अपघात झाला. डबा हटवण्याचं काम पूर्ण झालं असून रेल्वे गाडी पुढच्या प्रवासाला निघाली. दरम्यान या अपघातामुळे अनेक लांब पल्ल्याच्या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. Mumbai Pune Sinhagad express, Pune Mumbai Pragati express, Mumbai Pune intercity express आणि कर्जत पुणे पॅसेंजर या रेल्वे गाड्यांचा यात समावेश आहे. तर भुसावळ पुणे एक्सप्रेस मनमाड दौंड मार्गे वळवण्यात आली आहे.
सर्वोच्च न्यायालयातले खटले विविध पीठांकडे सोपवण्याचे अधिकार सरन्यायाधीशांना असल्याचा निर्वाळा सर्वोच्च न्यायालयानं दिला आहे. सरन्यायाधीश हे मास्टर ऑफ the roster असल्याचा निर्वाळा न्यायमूर्ती ए.के. सिकरी आणि अशोक भूषण यांचा समावेश असलेल्या पीठानं दिला. सर्वोच्च न्यायालयात येणारे खटले विविध पीठांमध्ये सोपवण्याच्या सध्याच्या रोस्टर या प्रथेला माजी कायदा मंत्री शांतीभूषण यांनी आव्हान दिलं होतं. या याचिकेच्या सुनावणीदरम्यान न्यायालयानं हे अधिकार सरन्यायाधीशांना असल्याचं स्पष्ट केलं. 5 सदस्यीय घटनापीठानं आणि त्रिसदस्यीय पीठानं सरन्यायाधीश हे मास्टर ऑफ रोस्टर असल्याचं याआधीच म्हटलं आहे. फरार उद्योगपती विजय मल्ल्याच्या इंग्लंडमधल्या मालकीच्या परिसरामध्ये प्रवेश करण्याची परवानगी इंग्लंडमधल्या न्यायालयानं दिल्याच्या पार्श्वभूमीवर लिलावाची प्रक्रिया लवकरच सुरू करू असं स्टेट बँक ऑफ इंडियानं म्हटलं आहे. लिलावातून मोठी रक्कम वसूल होईल अशी अपेक्षा बँकेनं व्यक्त केली आहे. आतापर्यंत 963 कोटी रुपयांच्या कर्जाची वसुली झाल्याचं स्टेट बँकेनं म्हटलं आहे. जम्मू काश्मीरमध्ये पूंछ इथं सुरक्षा दलांनी दहशतवाद्यांचा अड्डा उद्ध्वस्त केला. मिळालेल्या माहितीच्या आधारे शोध मोहीम सुरू असताना ही कारवाई करण्यात आली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शस्त्रास्त्र, स्फोटकं, पाकिस्तानी चलन जप्त करण्यात आलं. नियंत्रण रेषेजवळ मेंधर इथं जंगलात ही कारवाई झाली. या कारवाईमध्ये 1153 काडतुसांसह 2 AK-56 रायफली, 3 पिस्तुलं, 20 डिटोनेटर्स असा आणि इतर शस्त्रसाठा सीमेपलीकडून आणून जंगलात टाकल्याचं पोलिसांनी सांगितलं. दरम्यान अपहरण करण्यात आलेल्या पोलीस कॉन्स्टेबलचा मृतदेह शोपिया इथं सापडला. नेपाळमध्ये अडकलेल्या कैलास मानसरोवर यात्रेकरूंना सुखरूप परत आणण्याचं काम अंतिम टप्प्यात पोहोचलं आहे. आतापर्यंत 1200हून अधिक यात्रेकरूंची सिमीकोट इथून सुटका करण्यात आली आहे. आज 342 यात्रेकरूंना सिमीकोटहून हवाई मार्गे हलवण्यात आलं. आता सिमीकोटमध्ये 150 जण तर तिबेटच्या बाजूला आणखी काही जण अडकले आहेत. या यात्रेकरूंची आज सुटका होण्याची अपेक्षा आहे. भारतीय दूतावासासोबत उत्तर प्रदेश सरकार आणि भारतीय रेल्वेही अडकलेल्या यात्रेकरूंना सुविधा पुरवत आहेत. दरम्यान नेपाळमार्गे कैलास मानसरोवर यात्रा सुरळीत सुरू आहे. स्वातंत्र्यलढ्यात महत्वाची भूमिका बजावलेले संसदपटू डॉ. श्यामाप्रसाद मुखर्जी यांची आज जयंती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी श्यामाप्रसाद मुखर्जी यांना श्रद्धांजली वाहिली. स्वातंत्र्यानंतर पहिल्या मंत्रिमंडळामध्ये मुखर्जी यांनी उद्योग आणि पुरवठा मंत्री म्हणून काम केलं. 1951 साली त्यांनी भारतीय जनसंघाची स्थापना केली. शिक्षणतज्ज्ञ, उत्तम प्रशासक असलेल्या मुखर्जी यांनी भारताच्या स्वातंत्र्यासाठी आणि एकतेसाठी सिंहाचा वाटा उचलला, अशा शब्दात मोदी यांनी मुखर्जी यांचा गौरव केला आहे.
एअरसेल मॅक्सिस मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी कार्ती चिदंबरम यांच्यावर सक्तवसुली संचालनालयानं दाखल केलेल्या आरोपपत्रावर दिल्लीतल्या पतियाळा हाऊस न्यायालयामध्ये आज सुनावणी सुरू झाली. यानंतरची सुनावणी 31 जुलैला होईल. कार्ती चिदंबरम यांच्यावर 1 कोटीहून अधिक रुपयांची लाच घेतल्याचा आरोप आहे. देशातली करप्रणाली अधिक सुलभ व्हावी यासाठी केंद्र सरकार काम करत आहे. वस्तू आणि सेवा कर परतावा प्रक्रिया पूर्णपणे स्वयंचलित करण्यासाठीही सरकार प्रयत्नशील असल्याचं केंद्रीय वित्त सचिव हसमुख अधिया यांनी म्हटलं आहे. वस्तू आणि सेवा कर प्रणालीच्या अंमलबजावणीला 1 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमामध्ये ते बोलत होते. देशातल्या इतर आर्थिक सुधारणांसाठी वस्तू आणि सेवा कर प्रणाली आवश्यकच होती असं मत त्यांनी व्यक्त केलं. शेकडो वर्षांची परंपरा असणाऱ्या पंढरपूरच्या आषाढी वारीला आज विठू नामाच्या जयघोषात सुरुवात झाली. काल देहू इथून संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखीचं टाळमृदुंगाचा गजर आणि विठ्ठल नामाच्या जयघोषात प्रस्थान झालं. संत तुकाराम महाराजांचा 333वा पालखी प्रस्थान सोहळा पाहण्यासाठी लाखो वारकऱ्यांनी देहू इथं गर्दी केली होती. पालखीचा पहिला मुक्काम देहू वाड्यातील इनामदार वाड्यात होता. पालखीच्या प्रस्थानापूर्वी पालकमंत्री गिरीश बापट यांनी सपत्नीक तुकाराम महाराजांच्या पादुकांचं पूजन केलं. आज संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी थोड्याच वेळात आळंदीहून पंढरपूरकरता प्रस्थान करेल. मानाच्या 47 दिंड्यांचं मंदिरामध्ये आगमन सुरू झालं आहे. पालकमंत्री गिरीश बापट यांच्या हस्ते पालखीचं पूजन होत आहे. माऊलीची आरती झाल्यानंतर पादुका पालखीत ठेवण्यात येतील. महाद्वारातून पालखी सोहळ्याचं प्रस्थान ठेवल्यानंतर मंदिर प्रदक्षिणा होऊन रात्रीच्या मुक्कामासाठी पालखी मंदिराच्या नवीन दर्शन मंडपात विसावेल. उद्या संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्या पुण्यात दाखल होतील. 418 वर्षांची परंपरा असलेल्या पैठण इथल्या एकनाथ महाराजांच्या दिंडीनं काल संध्याकाळी पंढरपूरकडे प्रस्थान केलं. गोदावरी नदीच्या काठावरून मावळत्या सूर्याला वंदन करत ही दिंडी आषाढी एकादशी निमित्त पंढरीकडे निघाली आहे. रघुनाथ बुवा गोसावी पालखीवाले यांच्याकडे सध्या नाथ महाराजांच्या पादुकांच्या परंपरागत दिंडीचा मान आहे. त्यांच्याच नेतृत्वात ही दिंडी 19 दिवसांचा प्रवास करत पंढरीला पोहोचणार आहे. ज्ञानेश्वर माऊली आणि तुकाराम महाराजांच्या दिंडीनंतर मानाची तिसरी दिंडी म्हणून एकनाथ महाराजांच्या दिंडीचा मान आहे. भानुदास एकनाथाचा जयघोष करत मोठ्या संख्येनं वारकरी दिंडीत सहभागी झाले. याप्रसंगी पालखीवर हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली.
अरे यार, वो रेंज का रेने का था. हो हो, घेणार घेणार घेणार.
महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीनं घेण्यात येणारी महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा येत्या 8 जुलै रोजी घेण्यात येणार होती. मात्र विद्यापीठ अनुदान आयोगामार्फत नेट परीक्षा 8 जुलै रोजीच असल्यानं परीक्षार्थींचं नुकसान होऊ नये यासाठी शिक्षक पात्रता परीक्षेच्या तारखेमध्ये बदल करण्यात आला आहे. आता ही परीक्षा 15 जुलै रोजी होणार आहे. राज्यात इयत्ता पहिली ते पाचवी आणि सहावी ते आठवीसाठीच्या सर्व शाळांमध्ये शिक्षक सेवक किंवा शिक्षक पदावर नियुक्ती मिळवण्यासाठी उमेदवारांना ही परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. या परीक्षेचं प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेण्याची मुदत 15 जुलैपर्यंत आहे. वाशिम जिल्ह्यातील अपूर्णावस्थेत असलेले सिंचन प्रकल्प तातडीनं पूर्ण करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले. नागपूर विधानभवनामध्ये वाशिम जिल्हा आढावा बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. वाशिम जिल्ह्याचा सिंचन अनुशेष जास्त असून पावसाचं प्रमाण देखील कमी आहे. शेतकरी पावसाच्या पाण्यावर अवलंबून आहे. त्यांना दुबार आणि तिबार पिकं घेता यावी आणि उत्पन्न वाढवता यावं यासाठी अपूर्ण प्रकल्प तत्काळ पूर्ण करावेत असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. सिंचनाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असलेल्या बोरव्हा, घोटा शिवणी आणि 70 सवंग इथं बलून बॅरेजेसच्या उभारणीचा सुधारित प्रस्ताव महिन्याच्या आत सादर करावा असे निर्देश त्यांनी दिले. शासन यासंदर्भात एका महिन्यात निर्णय घेईल असंही मुख्यमंत्री म्हणाले. पोहरादेवी तीर्थक्षेत्र विकासासाठी आणखी 5 कोटी रुपये शासनाकडून त्वरित उपलब्ध करून देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. नांदेड शहराच्या जवळच असलेल्या कलंबरच्या परिसरामध्ये 50,000 सीड बॉलचं अर्थात बियाणांचं बीजारोपण करण्यात आलं. कलंबर परिसरातल्या डोंगर आणि माळरानावरती छोट्या स्वरूपाचे दाण तयार करून आवळा, चिंच, बांबू, धावडा, खैर, बेरडा, हिरडा यासारख्या कमी पाण्यावर तग धरून राहतील अशा बियाणांचं बीजारोपण केलं गेलं. अशा प्रकारे सीड बॉल लागवड हा राज्यातला पहिलाच अभिनव उपक्रम असल्याची माहिती जिल्हाधिकारी अरुण डोंगरे यांनी दिली. माळरानावर लावण्यात आलेल्या सीड बॉलमुळे पर्यावरण आणि मृदा संधारणाबरोबरच भूगर्भातील पाणी पातळी वाढायला मदत होईल असा विश्वास नांदेडचे उपवनसंरक्षक आशिष ठाकरे यांनी व्यक्त केला. शालेय विद्यार्थी, शिक्षक, महिला बचत गट आणि सामाजिक संघटनांनी या उपक्रमात भाग घेतला. या माध्यमातून 1 लाख सीड बॉलचं बीजारोपण करण्यात येणार आहे. दुष्काळावर मात करण्यासाठी आता शेतकरी स्वतःहून पुढाकार घेताना दिसत आहेत. जमिनीमध्ये पाणी मुरवून भूजल पातळीमध्ये वाढ व्हावी यासाठी नंदुरबार जिल्ह्यामध्ये श्रीखेडा गावातल्या शेतकऱ्यांनी कोरड्या नदीपात्राची नांगरणी केली. यातून परिसरातली भूजल पातळी वाढण्यासाठी मदत होईल.
मध्य प्रदेश राज्याच्या सीमेलगत असलेलं श्रीखेड हे सुमारे 2200 लोकसंख्या असलेलं संपूर्ण आदिवासी गाव. शेती हाच मुख्य व्यवसाय. रब्बी आणि उन्हाळी हंगामात परिसरातल्या पाण्याची पातळी खालावून विहिरी आणि विंधन विहिरी कोरड्या पडत असल्यानं शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागतं. तसंच गावात पाणी पुरवठ्याचाही प्रश्न निर्माण होतो. यावर मात करण्यासाठी पाणी अडवा पाणी जिरवा या अभियानाअंतर्गत शेतकऱ्यांनी गावालगत वाहणाऱ्या आणि उन्हाळ्यात कोरड्या पडणाऱ्या गोमाई नदीची नांगरणी करून पावसाळ्यात नदीचं पाणी पात्रातच जास्तीत जास्त मुरावं यासाठी प्रयत्न करण्याचा विचार पुढे आला. गावच्या बैठकीत निर्णय झाला आणि गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी नदी नांगरणीसाठी आपापले ट्रॅक्टर 2 दिवस विनामूल्य देत श्रमदानातून नदीपात्रात नांगरणीचा प्रयोग राबवला. गावालगतच्या सुमारे 4 किलोमीटर नदीपात्राची नांगरणी त्यातून झाली. गावकऱ्यांनी आपापल्या परीनं श्रमदान करत मदतीचा हात पुढे करून आपला सहभाग नोंदवला. या प्रयोगामुळे पावसाळ्यात नदीपात्रातलं पाणी जास्तीत जास्त प्रमाणात जमिनीत मुरणार असल्यानं भूजल पातळीमध्ये वाढ होऊन उन्हाळ्यात विहिरी आणि विंधन विहिरी जिवंत राहतील. रब्बी आणि उन्हाळी हंगामातही पिकं घेता येणार आहेत आणि गावातली पाणी समस्या सुद्धा सोडवता येणार आहे.
गोमाई नदीच्या पात्रात 4 किलोमीटर नांगरटी आम्ही लोकांच्या श्रमदानातून आणि स्वखर्चाने आम्ही नदीपात्रात आम्ही 4 किलोमीटरपर्यंत नांगरटी केलेली आहे. पहिल्या दिवशी एकूण 15 ट्रॅक्टर होते आणि दुसऱ्या दिवशी 10 ट्रॅक्टरने आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने श्रमदानातून आम्ही गोमाई नदीच्या पात्रात आम्ही 4 किलोमीटरपर्यंत नदी नांगरटी केलेली आहे.
नदीचं वाहणारं पाणी नदीच्या पात्रात जिरून श्रीखंड या गावाला यांच्या बोरवेल आणि विहिरीला पाणी वाहण्याची मदत होईल.
दुष्काळावर मात करण्याचा श्रीखेड इथल्या गावकऱ्यांचा हा उपक्रम नक्कीच अनुकरणीय असून इतर गावांनी त्याचा अवलंब केला तर काही प्रमाणात का होईना पाण्याचा प्रश्न सुटायला मदत होऊ शकणार आहे.
केंद्र सरकारनं खरीप हंगामाच्या पिकांसाठी हमीभावामध्ये 1.5 पटीनं केलेल्या वाढीसंदर्भात बुलडाणा इथल्या शेतकऱ्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत.
मागील वर्षी जो शेतमाल आहे तो भाव नसल्यामुळे घरातच पडून राहिलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची अवस्था ही फार दयनीय झालेली आहे. शेतकऱ्यांसाठी एक मोठा दिलासाच सरकारने दिला असं मला वाटतंय.
त्यांनी जे हमी भाव वेळेवर जाहीर करतो तो शेतकऱ्यालाच मिळाला पाहिजे. त्यावेळेस शेतकरी कुठे सक्षम होईल आणि शेतकरी चांगला जीवन जगू शकेल.
सरकारने जो दीडपट हमी भाव जाहीर केलेला आहे त्याबद्दल मी सरकारचे अभिनंदन करतो एक शेतकरी म्हणून. पट हमी भावानेच माल खरेदी करावा अशी सरकारकडून अपेक्षा करतो.
हा जो काल सरकारने हमी भाव जाहीर केला याची योग्य ती अंमलबजावणी होऊन शेतकऱ्यांना खरोखर जर त्याचा फायदा झाला तरच ही घोषणा ठरणार नाही आणि शेतकऱ्यांना त्याचा योग्य लाभ मिळेल याची सुद्धा खबरदारी आता सरकारनं घ्यायला पाहिजे आणि शेतकऱ्यांना योग्य तो न्याय या घोषणेतून द्यायला पाहिजे.
जगभरात स्थिरावलेल्या अनिवासी भारतीयांनी भारताला अभिमानास्पद कामगिरी केल्याचं प्रशंसोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले. अमेरिकेतल्या सौराष्ट्र पटेल सांस्कृतिक समाजाच्या आंतरराष्ट्रीय परिषदेचं व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उद्घाटन करताना ते बोलत होते. परदेशात राहिलेल्या भारतीयांनी भारतीय मूल्य आणि संस्कृतीचा प्रसार केला असं पंतप्रधान म्हणाले. स्वच्छ आणि हरित ऊर्जेबाबत भारत जगाचं नेतृत्व करत असून भारताच्या पुढाकारानं स्थापन झालेल्या सौर आघाडीमध्ये अनेक देश सहभागी होत असल्याचं त्यांनी सांगितलं. सरदार पटेल यांच्या एकतेच्या पुतळ्याचं काम 31 ऑगस्टपर्यंत पूर्ण होईल असं सांगून हा जगातला सर्वात मोठा पुतळा असेल असंही पंतप्रधान म्हणाले. फुटबॉल विश्वचषक स्पर्धेमध्ये आजपासून उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यांना सुरुवात होणार आहे. आज फ्रान्स आणि उरुग्वे यांच्यात तसंच ब्राझील आणि बेल्जियम या संघात लढत होईल, तर उद्या इंग्लंड आणि स्वीडन तसंच यजमान रशिया आणि क्रोएशिया या संघात सामना रंगेल. उपांत्य फेरीचे सामने 10 आणि 11 जुलै रोजी तर अंतिम सामना 15 जुलै रोजी होईल. टेनिस. विम्बल्डन टेनिस स्पर्धेमध्ये पुरुष दुहेरीत भारतीय खेळाडूंनी चमकदार खेळी करत पुढची फेरी गाठली आहे. भारताचा दिविज शरण यानं न्यूझीलंडचा आर्टेक सीटॅक याच्या साथीनं मोल्डोवाच्या अल्बर्ट जाझरी आणि ट्युनिशियाच्या पालेक जोडीवर विजय मिळवला, तर भारताच्या श्रीराम बालाजी आणि विष्णुवर्धन जोडीनं प्रतिस्पर्धी जोडीचा पराभव केला. भारताचा रोहन बोपण्णा आणि त्यांच्या फ्रेंच जोडीदारानं प्रतिस्पर्ध्यावर मात केली. पुरुष एकेरीमध्ये राफेल नदाल, नोवाक जोकोविच यांनी विजय मिळवला. महिला एकेरीत 11वी मानांकित अंजेलिका कर्बर हिनं पुढची फेरी गाठली आहे. क्रिकेट. इंग्लंडमधल्या कार्डिफ इथं भारत आणि इंग्लंड यांच्यामध्ये दुसरा T20 cricket सामना आज खेळला जाणार आहे. आणि आता पावसाचं वृत्त. विदर्भातल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये आज पहाटेपासून विजांच्या कडकडाटांसह जोरदार पावसानं हजेरी लावली. नागपूर शहरात पावसामुळे जनजीवन ठप्प झालं असून अनेक सखल भागात पाणी साठलं. विमानतळाजवळच्या रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहतूक विस्कळीत झाली. नाग नदीही दुथडी भरून वाहत आहे. शहरात पहाटेपासून संततधार पाऊस सुरू आहे. सकाळी 6:30पर्यंत 62 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. उद्या आणि परवा नागपूरसह विदर्भातल्या काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. 10 तारखेपर्यंत विदर्भात दमदार पाऊस होईल असा हवामान खात्याचा अंदाज आहे. येत्या 2 दिवसात राज्यात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. कोकणात काही ठिकाणी अतिवृष्टीचा अंदाज आहे.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. नागपूर विधिमंडळ परिसरामध्ये पाणी शिरल्यानं विधिमंडळाच्या इतिहासात पहिल्यांदाच कामकाजात अडथळा. दोन्ही सदनाचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब. खारघर जमीन व्यवहाराला स्थगिती दिल्याची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधान परिषदेमध्ये घोषणा. सर्वोच्च न्यायालयाचे खटले विविध पीठांना देण्याचे अधिकार सरन्यायाधीशांना असल्याचा सर्वोच्च न्यायालयाचा निर्वाळा. अंधेरी पूल दुर्घटनेनंतर मुंबईतल्या 445 पुलांच्या स्ट्रक्चरल ऑडिटला आजपासून सुरुवात. या कामासाठी 12 जणांचं पथक नियुक्त. खंडाळ्याजवळ मदुराई एक्सप्रेसचा डबा घसरला, वाहतूक विस्कळीत, काही रेल्वे गाड्या रद्द. फिफा विश्वचषक फुटबॉल स्पर्धेमध्ये उपांत्य फेरीत आज उरुग्वे फ्रान्स तसंच बेल्जियम ब्राझील आमने सामने. आणि विम्बल्डन टेनिस स्पर्धेत पुरुष दुहेरीमध्ये भारतीय खेळाडूंची चमकदार कामगिरी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.